शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी कांदा पिकाला दुसरा महत्त्वाचा खताचा डोस हा कधी दिला पाहिजे आणि कोणता दिला पाहिजे, तर त्याची माहिती विथ प्रॅक्टिकलमध्ये तुमच्यासमोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, इथून मागे आपण कांदा पिकाची ज्यावेळेस लागवड केली होती तर त्यावेळेस पहिला महत्त्वाचा खताचा डोस हा कधी दिला पाहिजे होता आणि दुसरा महत्त्वाचा खताचा डोस कधी दिला पाहिजे होता याची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. पहिला खताचा डोस मी जो घेतला होता ना, तर हा घेतल्यामुळं आता माझा दुसरा खताचा डोस आहे तर हा फक्त साडेतीन हजार रुपये एकरी याप्रमाणे झालेला आहे. मग नेमकी दुसऱ्या खत व्यवस्थापनाला कोणती खतं घेतली पाहिजे तर प्रॅक्टिकलमध्ये सांगतोय, आणि ही खतं कधी दिली पाहिजे आणि यामुळे होणारे जबरदस्त फायदे. माझा वर कांदा तुम्ही पाहिला असेल, ज्यावेळेस माझा कांदा पीक हे बरोबर आठ दिवसाच्या दरम्यान झालं होतं त्यावेळेस मी पहिल्या खताचा डोस दिला होता आणि आता माझा कांदा आहे तर हा बरोबर चाळीस दिवसात झालेला आहे आणि ह्याच टायमाला मी दुसरा खताचा डोस देतोय. तर हा दुसरा खताचा डोस देते वेळी मी नेमकी कोणती खतं घेतलेली आहे तर एन पी के मधील मुख्य जे खत आहे, जे घटक आहे तर ते म्हणजे दहा सव्वीस सव्वीस प्रति एकरासाठी घेतलेलं आहे मी फक्त दोन बॅग म्हणजे शंभर किलो याप्रमाणे एकरी. आता यामध्ये काही शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शंभर टक्के तुमचा फायदा होईल. तर यामध्ये काय घेतलं मी ॲडिशनल, तर ते म्हणजे सल्फर घेतलेलं आहे. तर हे आहे टेक्नोजेट सल्फर मिल एस एम एलचे. तर यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय, यामध्ये सल्फर प्लस झिंक हे दोन घटक यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतील की दुसऱ्या खत व्यवस्थापनाला तुम्ही पोटॅश का सांगितलं नाही, हे लक्षात घ्या. तर मी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये अठरा सेहेचाळीस एम ओ पी मायक्रोरायझा, त्याचबरोबर यामध्ये सल्फर घेतलं होतं, मायक्रोन्यूट्रन देखील घेतले होते. अशा पद्धतीचा हा मी डोस एकत्र केल्यामुळं मला आता दुसऱ्या खत व्यवस्थापनाला फक्त काय उरलंय तर दहा सव्वीस सव्वीस आणि सल्फर. किती साधा आणि सोपा हा खताचा डोस झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी हा जो काही मी दुसरा खताचा डोस घेतलेला आहे, परत एकदा सांगतो, दहा सव्वीस सव्वीस चाळीस दिवसाच्या आत आपल्याला करायचा आहे. तर यामध्ये आपल्याला टेक्नोजेट सल्फर मिलचं एस एम एलचं हे सल्फर तर हे वापरायचं, यामध्ये ॲडिशनल आपल्याला सल्फर प्लस झिंक बघायला मिळतं प्रति एकरासाठी चार किलो याप्रमाणे.
आता यामुळे होणारे जबरदस्त फायदे, कांदा पीक आपलं चाळीस दिवसाच्या दरम्यान झालेले, ह्या टायमाला आपण जर खत हे दे दुसरा खताचा डोस दिला तर यामध्ये नत्र दहा टक्के, फॉस्फरस सव्वीस टक्के आणि पोटॅश सव्वीस टक्के. नत्रामुळे ग्रीनरी शायनिंग चार दिवसामध्ये तुमच्या कांद्याला दिसणार. फॉस्फरस सव्वीस टक्के असल्यामुळं पातींचा फुटवा दाणमान पोगं जाड व्हायला मदत होणार आणि सव्वीस टक्के पोटॅश असल्यामुळे ते स्लोली लागू पडणार, पण तुमची गाठ खाली साईज व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार. सल्फर एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक काम करतं, त्यामध्ये झिंक दिलेलं आहे, त्यामुळे निश्चितच तुमच्या कांद्याची डेव्हलपमेंट जास्त प्रमाणे झालेली बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या मागच्या पहिल्या खाता व्यवस्थापनामध्ये काही शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या की तुम्ही जे एम ओ पी आहे, जे पोटॅश आहे, तर पहिल्या खत व्यवस्थापनाला का देता, तर त्याचं कारण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर ते म्हणजे आपण पहिल्या खत व्यवस्थापनाला जर पोटॅश वापरलं तर त्याचं कार्य चालू होतं ते पंचेचाळीस ते सेहेचाळीस दिवसानंतर. मग मी जो पहिला खताचा डोस टाकला आठ दिवसांनी, तर त्याचं कार्य आत्ता चालू होणार आहे. त्यामुळे निश्चितच मला पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये एम ओ पी वापरल्यामुळे दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅश वापरायची गरज नाही. आता काही शेतकरी असं म्हणतील की तुम्ही फक्त दहा सव्वीस सव्वीस सांगितलेलं आहे दुसऱ्या खत व्यवस्थापनाला, तर काही शेतकऱ्यांना दहा सव्वीस सव्वीस सोबत आठ एकवीस एकवीस टाकायचं असल्यास निश्चित स्वरूपात घ्या. एक बॅग दहा सव्वीसची, एक बॅग आठ एकवीस एकवीस या खताची, यामध्ये झिंक ते सल्फर घ्या आणि जबरदस्त रिझल्ट तुमच्या कांदा पिकाचा मिळवा. ही माहिती आवडली, कांदा पिकाला फक्त साडेतीन हजार रुपयामध्ये दुसरा खताचा डोस कशा पद्धतीने वाटली विथ प्रॅक्टिकल माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची. आणि हो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पहिल्या खत व्यवस्थापनाची व्हिडिओ पाहिली, त्यांनी तेच खत व्यवस्थापन केले, त्यांनी आत्ता कमेंट्स नक्की करायची. आणि आता तुम्हाला दुसऱ्या कांद्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये कांदा पिकाला खत व्यवस्थापन करायचे, दुसरा खताचा डोस द्यायचा आहे ना, हाच द्यायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.